मला एक सांगा, तुमचं शिक्षण झालं, शिक्षणानंतर एक डोक्यात चालू होतं आपल्या की काही नाही शिकून आपण जे करायचे ती शेती करायची आहे.
शेती करा.
वडिलांच्या मागे तुमचा आग्रह होता.
हा.
हा आग्रह आजकालच्या तरुणांच्या मध्ये बघायला मिळत नाही.
हं.
हा आग्रह जो आला तो कसा आला, काय आला सांगा.
आग्रह तर कारण नोकरीची तर माझी पहिल्यापासून इच्छाच नव्हती. घरच्याचं खूप म्हणणं होतं, तू नोकरीची तयारी कर, नोकरी लाग, त्यात शेतीत काय पडलं नाही.
हं.
कारण माझ्या मनात होतं फक्त शेती आणि शेतीच करायचं.
हं.
कारण मी घरच्यांना म्हणलं तुम्हाला फक्त पैशाची गरज आहे, मी कुठून पण तुम्हाला पैसा देईल.
हां, हां, हां.
तर मी त्यात पहिल्या वर्षी मी शेतीत उतरलो, काय सोयाबीन वगैरे कापूस, त्यात मला काही यश आलं नाही, त्यात पुरेसे काही पैसे व्यवहार म्हणजे असं काही झालं नाही.
हां.
तर 2 वर्षापूर्वी नंतर माझ्या मामाने मला सांगितले तू केळी लागवड कर.
हां, हां, हां.
तर मी दुसऱ्या वर्षी केळी लागवड केली. तर माझं एक 1.25 एकर क्षेत्रात मी 2000 रुपयाची लागवड केली.
हं.
त्यात मी कॅलेश बायोटेकचं रोप घेतले GVT कडून.
हं.
तर मला त्यात खूप बडे रिझल्ट आला.
हं.
माझी घडाचं वजन, वादी, जे बुंदा सगळं व्यवस्थित आला.
चांगलं आलं. हं.
मला ते पाहून मी समोर एक 2.5 ते 3 एकर परत लागवड केली केळीची. ते इथून माझं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी चांगल्या शेतीकडे वळावं आणि समृद्ध शेती आणि फळबागेकडे चांगल्या याच्यात वळावं.
बरं.